विधानसभेला राज्यात सत्तांतर झाल्यास केंद्रातील सरकार कोसळेल, पृथ्वीराज चव्हाणांचा दावा. विरोधकांनी खुशाल स्वप्न बघावीत, स्वप्न बघायला पैसे पडत नाहीत, उदय सामंतांचा पलटवार. एकनाथ शिंदे पुन्हा मुख्यमंत्री होत नाहीत तोपर्यंत झटत राहून काम करायचं, मंत्री गुलाबराव पाटलांचा निर्धार. पंढरपुरात धनगर समाजाचे कार्यकर्ते आरक्षणासाठी आक्रमक, सरपंच अमोल देवकतेंचा विषप्राशन करत आत्महत्येचा प्रयत्न. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जेपी नड्डा आज मुंबई दौऱ्यावर. जेपी नड्डांच्या उपस्थितीत फडणवीसांच्या सागर निवासस्थानी बैठक, राज्याच्या राजकीय स्थितीचा घेणार आढावा. दसरा मेळाव्यासाठी शिवाजी पार्क मैदान मिळावं म्हणून ठाकरे गटाचा मुंबई पोलिसांना अर्ज. गेल्या 8 महिन्यात 3 स्मरणपत्र, शिंदे गटाकडून अद्याप अर्ज नाही. कांदा आणि सोयाबीन उत्पादकांना केंद्र सरकारचा मोठा दिलासा. निर्यात शुल्क 40% 20% आणल्यानं निर्यातीला चालना मिळणार. राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून विधानसभेसाठी जोरदार तयारी. पुणे शहरातील 8 मतदारसंघांसाठी 41 इच्छुक उमेदवारांचे अर्ज. अंथरुणात लघुशंका केल्याच्या कारणास्तव 5 वर्षांच्या मुलीला सावत्र आईकडून तोंडावर चटके. कोल्हापूरच्या कासारवाडी येथील घटना, शिरोली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. संभाजीनगरमध्ये कारला दारुड्या तरुणाच्या स्कॉर्पिओची जोरदार धडक. भीषण अपघातात आजी आणि आईसह 6 महिन्याच्या चिमुकल्याचा मृत्यू. नगर रोडवरील लिंबे जळगाव परिसरातली घटना. वंदे भारत एक्सप्रेसची कोल्हापूर रेल्वे स्थानकावर पहिली यशस्वी चाचणी. 4.25 तासात अंतर पार करणार. 16 सप्टेंबरपासून कोल्हापूरकरांच्या सेवेत. पंतप्रधानांच्या घरी नव्या पाहुण्याचं आगमन. घरभर दुडूदुडू धावणाऱ्या दीपज्योतीचे नरेंद्र मोदींकडून लाडच लाड.